नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी आणि कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्याबाबत परिपत्रक निर्गमित झालेला आहे दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर परिपत्रक काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिकारी आणि कर्मचारी व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिकारी किंवा कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्याबाबत परिपत्रक दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस. बघा, regarding inspection of officer employees as well as teacher as a teacher and non teaching staff circular dated अठरा नऊ दोन हजार पंचवीस. दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड मार्फत दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की जिल्हा परिषदा अंतर्गत कार्यरत असणाऱ्यांपैकी अधिकारी, कर्मचारी व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे सरकारचे विविध लाभ जसे सरळ सेवा नियुक्ती, अतिरिक्त प्रवास भत्ता, बदली अशा सवलती या ठिकाणी घेत असतात. माहितीचा अधिकार अधिनियममध्ये नमूद करण्यात आलेल्या तक्रारीमध्ये दिव्यांगाचे वैश्विक ओळखपत्राबाबत संशयता व्यक्त करण्यात आल्याने सदर प्रमाणपत्राची पडताळणी करणे हे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. याकरिता सर्व अधिकारी आणि कर्मचारी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर दिव्यांग नसून देखील लाभ घेणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना दोन वर्षांपर्यंत कारावास अथवा एक लाख रुपये दंड अथवा यापैकी दोनही शिक्षा देण्यास पात्र ठरवण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पाहू शकता परिपत्रक काय आहे. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग, दिनांक आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड. विषय आहे दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णव अन्वये कार्यवाही करण्याबाबत. जिल्हा परिषदा अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राचे म्हणजे U D I D card आधार आधारे शासनाच्या विविध सवलतीचा जसे बदली, सरळ सेवा नियुक्ती किंवा पदोन्नती, अतिरिक्त प्रवास भत्ता इत्यादी लाभ घेतात. तथापि सदर दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्र वैधतेबाबत या विभागास अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत.
सदर तक्रारीमध्ये दिव्यांगाचे या ठिकाणी वैश्विक ओळखपत्र म्हणजे यू डी आय डी हे कार्डबाबत संशोकता व्यक्त केली आहे. त्यामुळे सदर दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची म्हणजे U D I D card पडताळणी करणे आवश्यक आहे. दुसरं आहे, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुषंगाने दिव्यांगाचे सक्षमीकरण करणे तसेच सदर अधिनियमांमध्ये प्राप्त झालेले लाभ हे लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे हे देखील या ठिकाणी अभिप्रेत आहे. सबब आपल्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेल्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभाग तसेच सर्व विभागाअंतर्गत सर्व अधिकारी आणि कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतरसह यांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. या पडताळणीअंती लाक्षणिक दिव्यांगत्व या ठिकाणी पाहू शकता बेंचमार्क डिसेबिलिटी असलेल्या दिव्यांगांनाच अनुदेय लाभ देण्यात यावी. या दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र चुकीचे, बनावट आढळल्यास किंवा प्रमाण चाळीस टक्क्यापेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना सदर लाभ अनुदेय करण्यात येऊ नये. त्यांना दिलेले लाभ बंद करून त्यांनी घेतलेल्या लाभाबाबत कार्यवाही करण्या करण्यात यावी. बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णवमध्ये स्पष्ट केलेल्या तरतुदीनुसार लक्षणीय दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीस अभिप्रेत असणारा कोणताही लाभ, सवलत जर अन्य पात्र नसलेल्या व्यक्तीने प्राप्त करून घेतला किंवा घेण्याचा प्रयत्न केला तर संबंधित व्यक्ती दोन वर्षापर्यंत कारावास किंवा रुपये एक लक्षपर्यंत दंडासाठी किंवा दोनही शिक्षासाठी पात्र ठरते. या तरतुदीनुसार पडताळणी अंती अपात्र ठरण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांवर कार्यवाही देखील करण्यात यावी. याबाबतचा अहवाल आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे व विभागास तीस दिवसात सादर करण्यात यावा. दिव्यांग कल्याण विभाग प्रत आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे आवश्यक कार्यवाहीस्तव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा परिपत्रक दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.